दर्शन मात्रे मान सर्वेण मात्रे मान कामना प्रती जय देव जय देव.
सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी आरती केली गणपतीची आणि आज आहे ना वावरात दिवसभर काम आहे. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता आम्ही ना सीताफळाच्या बागात आहेत आणि सीताफळाला ना खत घालायचं काम चालू आहे. कारण की ना ज्यावेळेस पाऊस झाला त्यावेळेस आहे ना आम्ही काहीच खतं नव्हते घातले. झाडांना आहेत ना जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा आहेत ना चार दोन फळं का होईना जास्त आहेत, माल पण चांगला आलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं मग वर खतं का होईना पण आपण घालू. तर हे असे छोटे छोटे सीताफळं आहेत ना, हे जरा आहेत ना मोठे होते, मग नाही दुसरे खतं तर वर खताने का होईना पण यांची साईज तरी होईन. त्याच्यामुळे ना आता खतं घालायचं काम चाललेलं आहे. मनात माझी तर इच्छाच नव्हती खत घालायची, पण कारभाऱ्यांचं चाललंय की ह्या वर्षी ना फळं तरी जास्त आहेत, त्याच्यामुळे ना मग आज आहे ना आम्ही शनिवार आहे, मुलं पण घरी आहेत, मग आता हे खतं घालायचं काम चालू आहे. काय का या खतात
त्यातलं लिंबू पेंट आहे, हां, दहा सव्वीस सव्वीस आहे,
जवळ
सिलिकॉन आहे.
सगळे एकत्र केले काय
हम्म. तो मिक्स भेसळ डोस म्हणते त्याला.
भेसळ.
हम्म.
बघू पप्पा पहिल्यांदा वडीत आहेत का बाबा पहिल्यांदा वडीत आहे. जर निघलं ना लगेच निघत आहे, नाही तर कवर पण नाही निघत तो धागा. अयो त्या परत पप्पानेच घेतला. आम्ही ना जर बागात जरी काही काम करायचं असलं ना तर शनिवार रविवार मुलाच्या सुट्टीवरच कामं करतो. कारण की दोघांनी जे काम करायचं आहे ना ते सगळ्यांनी मिळून केलं ना ते लवकरात लवकर होतं. आणि सगळे घरच्यांनी एकत्र काम केलं ना तर दोन दिवसाचं काम एकाच दिवसात होतं. त्यामुळे ना कायम असंच नियोजन करतो. आणि मुलं पण कधी कधी म्हणतात तुम्ही शनिवार रविवारच का बरं काम घेता, इतर वेळेस तुम्ही कामं का नाही करत वावरातलं. पण आता त्यांना कोणी सांगावं की सगळ्याकून सगळ्यांनी केलं लवकर होतं. पण चला, तुम्हाला जर माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील, माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत जा. श्री स्वामी समर्थ.